नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता खरंच शेतकऱ्यांसाठी खूप खूपच खुशखबर आलेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता सगळ्यांना पीक विमा मिळण्याची तारीख पण फिक्स झालेली आहे आणि लवकरात लवकर म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की नेमकी तारीख कोणती आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरंचच आता तुम्हाला किती पीक विमा भेटणार, कोणत्या जिल्ह्याला किती पीक विमा भेटणार हे बघायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना तुमचं स्वागत करते आपल्या कृषी Helpline या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ फारच महत्त्वपूर्ण होणार आहे, तर त्यासाठी आपला व्हिडिओ कुठं न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर आता शेतकरी मित्रांना तारखेची प्रतीक्षा करावी लागणार नाही. त्याच आधी व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदरच मी तुम्हाला तारीखही सांगून देते. तर शेतकरी मित्रांनो, पंचवीस नोव्हेंबरपर्यंत या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजेच आता उद्या शेतकरी मित्रांनो तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा जमा होणार आहे. पत्रकार परिषदेत मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितले की खात्यात पीक विमा जमा करताना पस्तीस पॉईंट छप्पन्न लाख प्रकल्प प्रमुख शेतकरी मित्रांनो एक पॉईंट चौवेचाळीस कोटी हेक्टरी क्षेत्र, सात पॉईंट तेहतीस कोटी हेक्टरी, तर शेतकरी मित्रांनो तीन पॉईंट चौदा कोटी हेक्टरी सोयाबीन, दोन पॉईंट छप्पन्न कोटी हेक्टरी मूग, एक पॉईंट छप्पन्न कोटी हेक्टरी मका, एक पॉईंट छप्पन्न कोटी हेक्टरी मसूर डाळ. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा मुख्यमंत्र्यांनी यादीत असलेल्या पात्र शेतकऱ्यांची नावे सुद्धा सांगितलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या यादीत अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जालना, जा जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नांदेड, नागपूर, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, दि सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ हे पस्तीस जिल्हे समाविष्ट केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, येथे जिल्ह्याची यादी आहे. वर दिलेल्या माहितीनुसार आज काय किंवा कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या गावासाठी ही घोषणा करण्यात आलेली आहे हे तुम्ही पाहिले असेल. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची संक्षिप्त घोषणा, पीक विम्यासाठी पात्र जिल्ह्यांची यादी जाहीर केलेली आहे. खात्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात पण झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हाच पीक विमा लवकरात लवकर तुमच्यापर्यंत उद्याच पोहोचणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.